नमस्कार मित्रांनो, मी आपणासाठी एक दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया बातमी. कर्मचाऱ्यांसाठी दिलासादायक बातमी, पगारात बंपर वाढ, दोन महिने फरकाची रक्कम मिळणार. दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे seventh Pay Commission, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्वाची दिलासादायक बातमी, पगारात होणार बंपर वाढ, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सरकारी कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज, एक सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून मिळणार हा आर्थिक लाभ. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी जर आपण आपण Active Education यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. गुड ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण, seventh Pay Commission न्यूज, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. ही बातमी महागाई भत्ता वाढी संदर्भात आहे. मार्च दोन हजार चोवीस मध्ये केंद्रातील मोदी सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता चार टक्क्याने वाढवला होता. आधी कर्मचाऱ्यांना छेचाळीस टक्के दराने महागाई भत्ता दिला जात होता. मात्र यामध्ये सरकारने चार टक्क्याने वाढ केली आणि त्यानुसार महागाई भत्ता पन्नास टक्के एवढा झाला असून ही वाढ जानेवारी दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात आली आहे. कर्मचाऱ्यांना सर्वसाधारणपणे वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळत असतो. जानेवारी महिन्यापासून आणि जुलै महिन्यापासून अशी दोनदा महागाई भत्ता वाढ दिली जाण्याची प्रथा आहे आणि दिली जाते दरवर्षी. जानेवारी महिन्यापासून महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय हा मार्च महिन्यात घेतला जातो आणि जुलै महिन्याच्या महागाई भत्त्याचा वाढीचा निर्णय हा साधारणतः सप्टेंबर ते ऑक्टोबरच्या दरम्यान घेतला जातो आणि दरम्यान असेच घडते आहे. त्यामुळे यंदाही सप्टेंबर महिन्यात जुलै दोन हजार चोवीस पासूनची महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय होऊ शकतो असे बोलले जात आहे. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के दराने महागाई भत्ता दिला जात असून आता तीन टक्क्याने वाढ होणार आहे आणि अर्थातच केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता हा त्रेपन्न टक्क्यावर पोहोचणार आहे. ए I C P च्या जानेवारी ते जून या कालावधीच्या आकडेवारीनुसार केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात यावेळी तीन टक्क्याने वाढ होण्याचा अंदाज आहे. याबाबतचा निर्णय पुढील महिन्यात म्हणजे सप्टेंबर महिन्यात होणार आहे असे मानले जातात आणि सप्टेंबर महिन्यामध्ये केंद्रीय कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक बाबतचा निर्णय होईल, बैठकीत निर्णय होईल अशी अपेक्षा आहे. आणि असे झाल्यास सप्टेंबर महिन्याच्या पगारात अर्थातच जे पगार ऑक्टोबर महिन्यात कर्मचाऱ्याच्या हातात येतील त्या पगारामध्ये जुलै व जानेवारी या दोन महिन्याच्या महागाई फरकाची रक्कम आणि महागाई भत्ता वाढीची रक्कम मिळणार आहेत आणि त्या संदर्भामध्ये कोरोना काळातील महागाई भत्त्याची फरकाची रक्कम मिळणार आहे किंवा नाही हे सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार अठरा महिन्याची थकबाकी द्यावी असे न्यायालयाचे म्हणणे आहे. तर सरकारचा त्या गोष्टीला विरोध आहे आणि म्हणूनच ही बातमी अत्यंत महत्त्वाची आहे. मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट प्राप्त करा. आणि मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत निवांत राहा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.